महाराष्ट्र राज्य तसेच विविध जिल्ह्यांमध्ये सायकल चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या रेकॉर्डवरील आरोपीस गुन्हे शाखा युनिट दोनने अटक करत तब्बल सतरा सायकली हस्तगत केल्या आहेत. या कारवाईत सुमारे एक लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त किरणकुमार चव्हाण व माननीय सहाय्य पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार टोयोटा शोरूमजवळ पाथर्डी फाटा परिसरात सापळा रचून अर्जुन बेलप्पा वाणी, वय चौवेचाळीस, या आरोपीस ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एक इलेक्ट्रिक सायकल जप्त करण्यात आली. चौकशीत त्याने मागील पाच महिन्यात नाशिक शहरातून विविध ठिकाणी सायकल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपीविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक व जळगाव जिल्ह्यातही त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई गुन्हे शाखा युनिट दोनच्या अधिकारी व अंमलदारांनी पार पाडली आहे.